ओ ओ एक मिनिट.
भगवा ध्वज फडकावला. आवा गुलामगिरीची ती चादर टाळाटाळा फाडून मायभूमीच्या पार पत्राची गुलाबीची रोखड उकडून फेकली आणि ही देवभूमी पुन्हा पावन केली. त्या महान वीरांचं नाव छत्रपती शिवाजी महाराज. खर तर मित्रांनो, आपण छत्रपती शिवरायांचे वारसदार आहोत म्हणून आज आपण गौरव त्यांचा करतो. छत्रपती शिवाजी महाराज आपल्या मातीतले म्हणून आपण गौरव त्यांचा करतो. पण छत्रपती खऱ्या अर्थाने आपल्याला समजलेत का? छत्रपती शिवरायांचे चरित्र खऱ्या अर्थाने आपल्याला समजले का? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आवाज शिवचरित्रातून प्रेरणा घेऊन जगात उपयोग भारी घेऊ पाहते. जगातल्या अनेक देशातील शाळेमध्ये तिथील लहान मुलांना शिवचरित्रातील निष्ठा कशाला म्हणतात, त्याग कशाला म्हणतात, बलिदान कशाला म्हणतात, संस्कार कशाला म्हणतात, राष्ट्रप्रेम कशाला म्हणतात, देहवाद कशाला म्हणतात, जन्मी गावा कशाला म्हणतात, नवे नवे संकटावर कशा पद्धतीने मात केली पाहिजे, अशा असंख्य गोष्टी तिथे लहान मुलांना शिकवल्या जातात. अहो, या रशियासारख्या देशामध्ये, अमेरिकेसारख्या देशामध्ये, अहो व्हिएतनाम सारख्या देशामध्ये छत्रपती शिवाजी अभ्यास केला जातो. पण मला असा प्रश्न पडतो की ज्या छत्रपती शिवाजी जन्म ज्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये झाला ना, त्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये छत्रपती शिवाजी अहो छत्रपती शिवाजी महाराज फक्त जातीच्या शिक्का मिळवत होते, तुमच्या माझ्यासाठी त्यांना आयुष्य तुम्हाला विचारायचं आहे.
नाही काढलाच नाही.
अहो शिवाजी महाराज ही स्पर्धा करण्यासाठी तुम्हाला का प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. आज आपण पाहत असतो की शिवाजी विरोधात अधिकारी उभं राहायचं असेल तर आम्हाला पहिल्यांदा जय भवानी शिवाजीची गोष्ट आठवते. अहो छत्रपती शिवाजी महाराज जगात रूपाने विचार आहे, तो विचार सर्व शिवाजी राजा समजून घेणं सगळ्यात जास्त गरजेचं आहे. आज छत्रपती शिवराय जयंतीच्या निमित्तानं शिवराय चरित्र सांगत असताना आता छत्रपती शिवरायांचा छत्रपती शिवराय आपल्या खानाचा पुतळा कोणत्या साली काढला, साहित्यकाराची बोटं कधी साठली, हा सगळा इतिहास तुम्हाला आम्हाला माहितच आहे. पण शिवचरित्रातून नेमकं शिकायचं काय, काय नेमकी प्रेरणा घ्यायची आहे, काय नेमकं शिकायचं आहे? तर माझ्या राजाचं चरित्र तुम्हाला आम्हाला जर काय शिकवत असेल तर पहिली गोष्ट आपण त्या अंतःकरणामध्ये घेतली पाहिजे, पहिली गोष्ट आपण ती शिकली पाहिजे, आणि ती म्हणजे थांबवा आपसामधले वाद. कसं तर का छत्रपती शिवाजी महाराजांना तलवार हाती घ्यावी लागली, का या महाराष्ट्राची माती गुलाम झाली, का रक्ताची होळी खेळावी लागली? तर या सर्वांची कारणे एकच आहेत.
की आपलीच माणसं आपल्याच माणसाची विरोध उभी राहिली होती आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना तलवार हाती घ्यावी लागली आणि म्हणून रक्तरंजित पराक्रम घडला या महाराष्ट्राच्या मातीमध्ये. अहो, मासाहेब जिजाऊंचे वडील लखोजीराव जाधव, शिवाजीराजेंचे वडील शहाजीराजे भोसले, शहाजीराजेंचे वडील महादूराजे भोसले, भोसले आणि जाधव रक्ताचे पक्के नातेवाईक. पण ही सगळी जण जर एकत्रितपणे लढली असती तर कुणाची हिंमत झाली नसती आपल्या एवढ्या लाखो लोकांवरती, मुठभर लोकांनी राज्य करायची. पण भेट बलवंत मराठा काय करायचा? कुणी आदिलशाही चाकरी करायचा, कुणी निजामशाही चाकरी करायचा. आणि मग आपलीच माणसं आपल्याच माणसाची विरोधी राहायची आणि आपली लोक फक्त पाहत राहायची.